पाण्याचा सुंदर असा नैसर्गिक आवाज आपण बघू शकतात. भटकंती करायचं म्हणलं, सहल करायची म्हणलं, विद्यार्थ्यांना घेऊन येण्यासाठी, शाळेतील विद्यार्थ्यांना, आणि आपणही निसर्गाच्या दैनंदिन धकाधकीच्या जीवनातून हा तलाव पाहण्यासाठी येऊ शकतात. एक विरंगुळा याच्यातून निर्माण होतो. नमस्कार मित्रांनो, बीड जिल्ह्यातील जो केज तालुका आहे, या केज तालुक्यातील सारणी सांगवी हे सुंदर अशा प्रकारचा तलाव आपण बघत आहात. या तलावामध्ये किती पाणी आहे सध्या आपण बघूया. खूप छान निसर्गाचा नजारा, पाणी, चोहो बाजूनी हिरवळ. आपण ही गव्हाची शेती जवळ बघूया. पक्ष्यांचा आवाज बघत आहात आपण, किलबिलाट. आणि हा तलाव. संध्याकाळचे ठीक 7 वाजलेले आहेत. त्याच्यामुळे थोडासा अंधुक व्हिडिओ येतोय, पण तलाव यावर्षी पूर्ण भरलेला आहे. आसपासची शेती आपण बघू शकतात. तलावाची ही भिंत आपण बघू शकतात. खूप सुंदर असा तलाव आणि पाणी, बाबळीची काही झाडे याच्यामध्ये आहेत आणि छोटी छोटी सुंदर बेटे पण याच्यामध्ये आपण बघू शकतात. काही मासे पकडणारे मुलं पण इथं आलेले आहेत. या दिशेला पण पाणी आहे बघा. कोणतं तळ म्हणते त्याला? कोणसा तलाव आहे?
हा?
तलाव कोणसा आहे?
हमें मालूम नहीं. हॅलो.
इनको मालूम नाही है. बघा, ही बाबळ या तलावामध्ये सुंदर अशा प्रकारची गवत आहे आणि नैसर्गिक अशा प्रकारचा नजारा या तलावाचा. मला वाटतंय आनंदगाव सारणी जवळच मसाजोग आहे, पुढं नांदूरफाटा आहे, खर्डेवाडी हे ते, आणि या दिशेला इकडे केज आहे. बघा, केज तालुका इथून जवळ आहे, उमरी गाव इथून जवळ आहे, कोरेगाव इथून जवळ आहे. आणि हा रस्ता असा पश्चिम दिशा बीडला जातो, आपण बघू शकतात. या दिशेने आपण या भिंतीकडे आलेलो होतो. बघा, खूप लांब आहे. तिकडे एक पाण्याची टाकी दिसते, विहीर दिसते बघा. आपण असं आलेलो होतो. इथं पाणी बघा हे, आणि सूर्य बघा तुम्ही मावळतीला गेलेला आहे. आमचे मित्र खिल्लारे सर. थांबा थांबा, व्हिडिओमध्ये आलात तुम्ही, थांबा पूर्ण घेतो फाय. चालेल, ओके. सूर्य मावळतीला जाताना अशा प्रकारे पाण्याचा सुंदर नजारा, कारण पाणी ही माणसाची दैनंदिन जीवनातील गरज आहे आणि या पाण्याचं जतन संवर्धन केलं पाहिजे. याच्यावर अनेक उद्योगधंदे, शेती असेल, आपलं जीवनमान याच्यामध्ये चालतं. धन्यवाद आपण हा व्हिडिओ बघितल्याबद्दल. जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा.